कराड येथील शाहू चौक मार्गावर ट्रकचा अपघात, ब्रेक फेल झाल्याने रिव्हर्स घेत पिकअपला धडक, वाहनांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. कराड शहरात आज सकाळी शाहू चौकात दूध कॉलनी विश्रामगृह मार्गावर झालेल्या अपघाताची घटना समोर आली आहे. भंगार दुकानाजवळ उभे असलेल्या पिकअप वाहनाला एका ट्रकने जोरदार धडक दिल्याने परिसरात काही काळ एकच खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रकचा चालक चुकीच्या मार्गाने कराड शहराबाहेर जाण्याचा प्रयत्न करीत होता. याच दरम्यान अचानक ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने वाहनावरील नियंत्रण सुटले. ट्रक रिव्हर्स दिशेने येत थेट भंगार दुकानाशेजारील उभ्या असलेल्या पिकअप वाहनावर आदळला. या धडकेत पिकअप वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच तात्काळ क्रेन बोलावून दोन्ही वाहने रस्त्याच्या कडेला करण्यात आली. त्यामुळे काही वेळाने वाहतूक सुरळीत करण्यात आली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसून मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेची नोंद घेण्यात आली असून पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.